मारुतरायाचं आगमन झालं आणि भरतानं पाहिलं. मनाच्या ठिकाणी विचार करण्याकरता सुरुवात केली. नवल केवडे केवडे न कळे कानोबाचे कोडे. अति विस्मित झाला म्हणे रात्र अंधाराचे, रात्र काळांचे, रात्र वैरेचे. आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा. म्हणून या अंधाऱ्या रात्रीमध्ये कोण जात आहे असा विचार भरत महाराज करू लागलेले.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेवनी, क्रीडा करिता हे गगनी लाजमनी असे ना.
नाथ महाराज सांगतात, भरत महाराज आणि महाराज या ठिकाणी विचार करण्याकरता सुरुवात केली. या टायमाला जाणारं कोण असावं? विमानात बस विमानात बसल्यासारखा चमचमचळ पर्वताच्या त्या औषधीचा उजेड पडलेला होता आणि तो जाणारा इंद्र असावा, तो हेलिकॉप्टरमध्ये म्हणा विमानामध्ये बसलेला असावा. बरोबर या ठिकाणी गायन कला करणाऱ्या, डान्सर काम करणाऱ्या, ढोलकी हलकी वाजवणारे मंडळी बरोबर या ठिकाणी दिसती, महिला नाच गायन काम करणाऱ्या दिसतात. तरी मानवी जीवनामध्ये ज्याला जे मिळालेलं आहे, गरिबी आली म्हणून लाजू नये, श्रीमंती आली म्हणून माजू नये आणि सत्ता आली म्हणून गाजू नये. माणसाच्या जीवनामध्ये गरिबी, श्रीमंती, पाप, पुण्य, सुकाळ, दुष्काळ, मान, अपमान या घटना घडत असतात. पण आम्ही सर्वांनी मिळून आमच्या मतावर, आमच्या बहुमतावर, आमच्या हातवर करण्यावर या इंद्राला आम्ही सर्वांनी राज्य केलं. आम्ही त्याला राज्य प्रदान केलं आणि त्याला राजा केलं, खुर्चीवर बसवलं. पण खुर्चीचा दोष असा आहे महाराज, ज्याच्याकडे पद आलं की त्याच्याकडे मद आल्याशिवाय राहत नाही. मग ते महाराज असेल का पोतराज असेल, नाही ते एखादं पदवाला उठायचं आणि रस्त्याला धरून कुटायचं महाराज. म्हणून ह्या इंद्राला पद आलंय, कुणाचं? राज्यपद मिळाले. राज्यपद मिळणारे माणसं ज्या माणसाला माहीतच नाही, जे पाहायला नाही ते पाहायला मिळालं आणि खायला नाही ते खायला मिळालं. मग खायलाही मिळालं, पाहायला मिळालं. खायला पाहायला मिळालेली माणसं या ठिकाणी पदावर गेल्यानंतर मदोन्मत पानोन्मत असे होत असतात. म्हणून याला लाज वाटायला पाहिजे असं भरत महाराजाचं म्हणणं आहे.
अंगात्राने वाद सुटला त्याने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र उमटला तो ऐकिला भरताने.
मारुतरायांच्या गतीला तुलना नव्हती महाराज. त्यांच्या वेगाला स्पीड अशी होती, त्या स्पीडला मर्यादा नव्हती. आता काही मर्यादेच्या गाड्या निघाल्यात, काही शंभरवर चालायचं, दोनशेवर चालायचं, पन्नासवर चालायचं, चाळीसवर चालायचं. पण मारुत्राचा वेगच असा होता की मनोजव मारुत तुल्य वेगम आणि जितेंद्रिय बुद्धिमत्ताम वरिष्ठम. मनापेक्षा ज्याचा वेग आहे आणि वाऱ्यापेक्षा जो चपळ आहे आणि बुद्धिवानामध्ये जो श्रेष्ठ आहे असा मारुतराया अतिशय वेगानं चालत असताना त्या वेगानं चालणाऱ्या डोंगरावर असणाऱ्या औषधी एकमेकाचं घर्षण होऊन एक या ठिकाणी वेणू वाजल्यासारखं, पेटी वाजल्यासारखं, वीणा वाजल्यासारखं आवाज येऊ लागला. तो आवाज भरत महाराजांच्या कानावर गेला आणि गेल्यानंतर मनाच्या ठिकाणी विचार करू लागला, भुलविले येणू ना दे वेणू वाजविला गोविंदे, असा विचार या ठिकाणी करतात.
मने केवड हा उद्यत वाद्य लावणे अद्भुत अप्सरासह विमानात सैरा विचरत आकाशी.
मने कोणाला मने? अहो मनालाच मने. माणसाला महाराज कोणत्याही गोष्टी कळत असताना माणसाच्या मनालाच कळतात मी कसं आहे ते. म्हणून या ठिकाणी नाथ महाराज सांगतात, मन जाणे पापा आणि माय जाणे मुलांच्या बापा. या पद्धतीने मनाला पाप कळतंय, या पद्धतीने महाराजाला कळालं. काय कळालं की याला काही वागण्याची अक्कल शिल्लक राहिली. आणि प्रत्येकाला महाराज मनाला म्हणून या ठिकाणी रामदास स्वामींनी या ठिकाणी मनालाच उपदेश केलाय. मनाद्वारे पूर्व संचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणून या ठिकाणी मना हे मना सज्जना भक्तिपंथेची जावे तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदे ते सर्व सोडून द्यावे, जनी वंदे ते सर्व भावे करावे. मनाला विचार भरत महाराज करू लागले. बोला.
स्वय घेवणी वारांगणा विमान हिंडवी गगना उल्लंघोनी साधू सज्जन करी अट्टना उन्मत.
वारांगणा या शब्दाचा अर्थ वाराला पती बदलणाऱ्या महिला यांनी बरोबर वेश्या मंडळी बरोबर घेतली आणि वारांगणा घेऊन जात आहे, आटण वागत आहे, उन्मत वागत आहे, माजलेलं आहे, मद्यपान करत आहे, रस्त्याने गुंगत आहे, फिरत आहे, अशा पद्धतीचा विचार आहे. बोला.
जो स्त्री सवे निरत झाला मध्ये प्राशानी माताला जो धन लोभे भुलला त्याचा गेला विवेक.
नाथ महाराज सांगतात, सज्जनानो मायबापानो, इथपर्यंत भरत बोलले आणि एकनाथ महाराज सांगतात का भरत महाराज सांगतात, जो माणूस, मग जो माणूस म्हणजे कोण्याही जातीचा असेल, कोण्याही धर्माचा असेल, कोण्याही जिल्ह्यातला असेल, कोण्याही तालुक्यातला असेल, जे माणसं ज्या महिलेनी आपल्या करता स्वतःचं मायबाप सोडले, घरदार.